नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी एक योद्धा या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ऊस लागवड करत असताना कोणत्या वाणांची निवड करावी, कोणत्या जातीची निवड करावी हा सर्वात मोठा प्रश्न शेतकरी बांधवांसमोर असतो. त्यामध्ये ऊसाचे दोन तीन हंगाम असतात. वेगवेगळ्या हंगामानुसार वेगवेगळ्या वाणाची शिफारस केली जाते. ती विद्यापीठानुसार किंवा संशोधन केंद्रामार्फत ही शिफारस केली जाते. त्यामध्ये वेगवेगळ्या वाणाची निवड तुम्ही तुमच्या हंगामानुसार, तुमच्या हवामानानुसार, तुमच्या पाण्याच्या उपलब्धतेनुसार योग्य वाणाची निवड केली तर तुम्हाला खूप चांगलं असं उत्पादन त्यापासून मिळू शकतं. त्यामुळे योग्य अशा निव वाणाची तुम्ही निवड केली पाहिजे. त्यासाठीच आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी टॉप पाच ऊसाचे वाण. या पाच जाती टॉप जाती आहेत, त्यांचे खूप चांगले रिझल्ट, खूप चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना भेटलेलं आहे. अशाच पाच जाती तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी एक योद्धा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, यामधील सर्वात पहिलं जे वाण आहे ते फुले पंधरा हजार बारा हे वाण. पंधरा हजार बारा हे वाण महात्मा फुले कृषी संशोधन केंद्राअंतर्गत महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत येणारं पाडेगाव ऊस संशोधन केंद्र यांनी ही वाण विकसित केलेलं आहे. या वाणाची वैशिष्ट्ये म्हणजे हे वाण सर्वात नवीन आहे. दोन हजार बावीस साली या वाणाचे वाणावरती संशोधन पूर्ण झालेलं आहे. तर हे वाण चोपन्न जमिनीसाठी अतिशय उत्तम काम करतं. चोपन्न जमिनीमध्ये खूप चांगलं उत्पादन यापासून मिळा भेटलेलं आहे. तसेच पाण्याचा ताण सहन करण्याची ही क्षमता या वाणामध्ये खूप चांगली आहे. पाण्याचा ताण पडला तरी ह्याच्यापासून चांगलं उत्पादन तुम्हाला भेटू शकतं. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये साखरेचं प्रमाण खूप चांगलं आहे, रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगली आहे, तसंच न लोळणारा ऊस आहे, म्हणजे हा शक्यतो हा ऊस पडत नाही. त्याचप्रमाणे याचं जे वाडा असतं ते अतिशय उत्कृष्ट असं असतं. बिगर कुसीचं वाडं या ऊसापासून तुम्हाला भेटतं. त्याचप्रमाणे याचं उत्पादनही खूप चांगलं आहे. सरासरी उत्पादन तुम्हाला याच्यापासून सत्तर ते एकशे दहा टनापर्यंत या वाणाचं तुम्हाला उत्पादन भेटू शकतं. त्यामुळे या वाणाची तुम्ही नक्की निवड करू शकता. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जे प चार नंबरचं जे वाण आहे व्ही एस आय आठ हजार पाच हे वाण अतिशय उत्कृष्ट वाण आहे, जलद वाढणारं वाण आहे.
त्यामुळे सुरू हंगामासाठी तुम्ही याचा या वाणाची लागवड करू शकता. याचं साखर उत्पादन जास्तीत जास्त साखर उत्पादन देण्याची क्षमता आहे. साखर उतार खूप चांगला आहे. पाण्याची ताण सहन करणारे हे वाण आहे आणि उत्पादन क्षमताही याची चांगली आहे. साठ ते एकशे वीस टनापर्यंत याचंही उत्पादन तुम्हाला एकरी भेटू शकतं. त्यामुळे या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. त्यानंतर जे पुढचं वाण आहे व्ही एस फुले दहा हजार एक, हे वाण पाडेगाव संशोधन केंद्राने संशोधित केलेलं वाण आहे. त्याचप्रमाणे खारवट चोपन्न जमिनीसाठी अतिशय उत्कृष्ट असं वाण आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, हिवर हिरवट पिवळसर असा रंग आहे. त्याचप्रमाणे खूप अशा जाड कांड्या आहेत, साईज खूप छान याची आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, पाण्याचा ताण करणे सहन करण्याची क्षमता याची असल्यामुळे याच्यापासूनही खूप चांगलं असं उत्पादन मिळतं. साधारणतः सत्तर ते एकशे वीस टनापर्यंत शेतकऱ्यांना याच्यापासून उत्पादन भेटलेलं आहे. त्यामुळे या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, यानंतर जे पुढचं वाण आहे ते आहे के एम दोनशे पासष्ट म्हणजेच फुले दोनशे पासष्ट हे वाण. हेही वाण खूप चांगला याचा रिझल्ट आहे. तिन्ही हंगामामध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. पूर्व हंगाम, सुरू आणि अडसाली अशा तिन्ही हंगामामध्ये उत्कृष्ट असे रिझल्ट या वाणाचे आहेत. त्यामुळे या वाणाचं तुम्ही लागवड करू शकता. खारवट चोपन्न जमिनीसाठी हे वाण खूप चांगलं आहे. त्याचप्रमाणे याचा खोडवाही खूप चांगला येतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, ऊसाचा रंग हिरवट अशा प्रकारचा आहे. त्याचप्रमाणे साखरेचं प्रमाणही चांगलं आहे आणि उत्पादन क्षमताही चांगली आहे. त्यामुळे या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. साधारणतः तुम्हाला साठ ते एकशे दहा टनापर्यंत एकरी उत्पादन याच्यापासून तुम्हाला भेटू शकतं. आणि शेतकरी मित्रांनो, शेवटचं जे वाण आहे, एक नंबरचं जे वाण आहे ते आहे शहाऐंशी झिरो बत्तीस नीरा. हे वाण अतिशय उत्कृष्ट वाण आहे. खूप वर्षापासून हे वाण शेतकऱ्यांच्या पसंतीस पडत आहे. शेतकऱ्यांना खूप चांगले असे रिझल्ट याच्यापासून मिळालेले आहेत. साधारणतः याची लागवड तुम्ही तिन्ही हंगामामध्ये करू शकता, पण तुम्हाला अडसाली ऊसाची लागवड करायची असेल तर शहाऐंशी झिरो बत्तीसला पर्याय नाही. अतिशय उत्कृष्ट वाण आहे शहाऐंशी झिरो बत्तीस. त्याचप्रमाणे उशिरा परिपक्व होणारे वाण आहे, त्यामुळे तुम्ही अडसालीसाठी नक्की याची निवड निवड करू शकता. त्याचप्रमाणे याचा खोडवाही अतिशय उत्तम येतो. साखरेचं प्रमाण हे खूप जास्त याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे साखरेचं प्रमाण जास्त आहे. एकोणीसशे शहाण् शहाण्णवपासून पंचवीस वर्ष झालं हे वाण मार्केटमध्ये टिकून आहे आणि खूप चांगले रिझल्ट आणि खूप चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना या वाणापासून मिळालेलं आहे. त्याची जी उत्पादन क्षमता आहे ते पन्नास ते एकशे चाळीस टनापर्यंत शेतकऱ्यांना याच्यापासून उत्पादन भेटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आपले टॉप पाच ऊसाचे वाण.